हे आहे महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महान नेटवर्क.
शिर्डी मतदारसंघ का महान? शिर्डी मतदारसंघ का महान याचं शोधू कारण. आधी करू साईंना नमन, आधी करू साईंना नमन. इथं नाही कोरोनाचे कुणी रुग्ण, कारण घराघरात चाले साई चरित्र पठन, साई चरित्र पठन. माझा मतदारसंघ खरंच पुण्यवान, माझा मतदारसंघ खरंच पुण्यवान. इथं मिळतं आम्हाला सुख आणि समाधान, सुख आणि समाधान. कोरोनाचे संकट भयान, कोरोनाचे संकट भयान, विखे सरकार आहे सावधान. आजाराला लावू पळवून, कारण नियमाचे करतो पालन, नियमाचे करतो पालन. आम्ही सारेच भाग्यवान, आम्ही सारेच भाग्यवान, कारण विखे साहेब नेतृत्वाची खाण. म्हणून प्रजा राहते आनंदानं, म्हणून प्रजा राहते आनंदानं. आणि म्हणून म्हणतो माझा मतदारसंघ का महान, आणि म्हणून म्हणतो माझा मतदारसंघ का महान. इथं नाही अत्याचाराचा रावण, ना गुंडागिरीचं रान. म्हणून म्हणतो माझा मतदारसंघ का महान, इथं नाही अत्याचाराचा रावण, ना गुंडागिरीचं रान. कारण कारण विखे साहेब आहे लक्ष ठेवून, लक्ष ठेवून. गरीब दुबळा जगतो इथं स्वाभिमानानं, गरीब दुबळा जगतो इथं स्वाभिमानानं. विखे सरकार आहे सक्षम, शाहिराला आहे अभिमान. पुन्हा एकदा सांगतो माझा मतदारसंघ महान, माझा मतदारसंघ महान.